सगळ्यांनाच चमकदार आणि सुंदर चेहरा हवा असतो. पण सुंदर त्वचा मिळवण्यासाठी त्वचेची खूप जास्त काळजी घ्यावी लागते. जर तुम्ही रोज काही गोष्टी न विसरता केल्या तर तुमची त्वचा चमकदार, मुलायम आणि हेल्दी राहील. त्वचेसंबंधी समस्या दूर करण्यासाठी त्वचेवरील मळ, धूळ, तेल साफ करावं लागतं. खास करून सकाळी चेहरा चांगली स्वच्छता करणं गरजेचं असतं. जर सकाळी चेहरा चांगला स्वच्छ केला तर दिवसभर त्वचा चांगली दिसेल. अशात सकाळी चेहऱ्यावर काय लावावं हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सकाळी झोपेतून उठल्यावर चेहऱ्यावर काय लावावं? एक. कोरफडीचा गर. सकाळी झोपेतून उठल्यानंतर चेहऱ्यावर कोरफडीचा जेल लावू शकता. कोरफडीच्या गराने त्वचा मॉइश्चराईज होते. सकाळी जर कोरफडीचा गर चेहऱ्याला लावाल तर चेहरा दिवसभर फ्रेश दिसेल. सोबतच यानं चेहरा मुलायम होतो. कोरफडीच्या गराचं त्वचा हायड्रेट होते. सोबतच चेहऱ्यावरील डाग, ड्रायनेस दूर होण्यासही मदत मिळते. दोन. गुलाबजल. सकाळी एक पाण्यानं चेहरा धुतल्यावर नंतर गुलाबजल लावल्यास त्वचेसाठी चांगलं असतं. गुलाबजलमुळे त्वचा हायड्रेट होते. गुलाबजलचा वापर तुम्ही क्लिन्झर म्हणूनही करू शकता. कापसाच्या बोळ्याच्या मदतीने चेहरा गुलाबजलनं स्वच्छ करा. गुलाबजलमुळे चेहरा दिवसभर ग्लोईंग आणि फ्रेश दिसतो. तीन. मध. त्वचेसाठी मध खूप फायदेशीर मानलं जातं. मधानं त्वचा मॉइश्चराईज होते. जर रोज सकाळी चेहऱ्यावर थोडं मध लावलं तर त्वचेसंबंधी अनेक समस्या दूर होतात. चेहऱ्यावर रोज मध मध लावाल तर चेहऱ्यावरील पिंपल्स दूर होतील. चार. कच्चं दूध. त्वचेसाठी दुधाचा वेगवेगळ्या प्रकारे वापर केला जातो. वेगवेगळ्या फेसपॅकमध्ये कच्चं दूध वापरलं जातं. कापसाच्या मदतीने चेहऱ्यावर कच्चं दूध लावू शकता. यानं चेहऱ्यावरील डाग दूर होण्यास मदत मिळते. तसेच त्वचे त्वचेला पोषणही मिळतं. तसेच दिवसभर चेहरा फ्रेश आणि ग्लोईंग दिसतो.